तुका म्हणे माझे हेची सर्व सुख जगन निदा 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख बाबा धनी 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने.
परमार्थ हा माणसानं तरुणपणात करावा बरं का. एकदा मी कीर्तनात असं सांगितलं की गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ धारण करा. कीर्तन संपलं आणि एक 75 वयाची आजीबाई कीर्तन संपली, माझ्या जवळ आले. जवळ आले, म्हणलं आजी काय झाले, खूपच जवळ आल्या. काय नाही म्हणली, मला माळ घालायची आणि ते पण तुझ्याच हातनं. म्हणले आजी मी अजून वयाने लहान आहे, मी तुम्हाला माळ घालावी एवढा माझा अधिकार नाही. नाही म्हणे, मला तुझ्याचकडून माळ घालायची. म्हणलं आजी मला सांगा, तुमचं 75 वय झालं पण अजून तुम्ही माळ घातली नाही. ती म्हणली तसं नाही, मी 30 वर्षाची असताना माळ घातली, पण ज्या गुरुकडून मी माळ घातली ते गुरुच मेले, ते गुरु मेले, त्याच्यामुळे मी माळ काढली, काढून टाकली. म्हणलं मग 50 वयाचे झाले, परत माळ घातली, ज्या गुरुकडून ती माळ घातली तेही गुरु मेले. म्हणलं मग, म्हणलं आता माझं 60 वय झालं, आताही माळ घातली, पण ज्या गुरुकडून माळ घातली तेही गुरु मेले. म्हणलं मग आता, म्हणले आता तुझ्याकडून माळ घालायची. म्हणलं आता मलाच मारायचं राहिलंय तेवढं. माणसं परमार्थ करतात पण कधी? म्हातारपणात. पण म्हातारपणात परमार्थ करायला भेटेल का नाही सांगता येत नाही. आता मी इथं कीर्तन करते, 2 किलोमीटरवर माझं घर आहे, पण जाता जाता ऍक्सिडेंट झाला, XYZ काही हो, राहील का मी? म्हणून परमार्थ हा माणसानं तरुणपणात केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी तोरणागड जिंकला. माऊली ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. याचं कारण होतं धन्य माता पिता तयाचे. असा राजा ज्याच्या कुळात जन्माला आला, कौतुक करणारे तुम्ही आम्ही कोण, काय पात्रता आहे आपली? अशा लेकरांचं कौतुक स्वतः भगवंत करतात. आणि अशी वेळ यावी की भगवंतांना आपलं कौतुक करावं तर जगण्याला अर्थ आणि तर करण्याला अर्थ आहे. तर आजकाल एवढी विचित्र लेकरं समाजात पाहायला भेटतात. एका गावात दर एकादशीला कीर्तन व्हायचं. पुरुष मंडळी लक्ष देऊन ऐका. एका गावात दर एकादशीला कीर्तन व्हायचं. एक महाराज कीर्तनासाठी गेले. नाचो कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू सुंदर महाराजांचं कीर्तन पार पडलं.
कीर्तन झालं, पाटलाला कीर्तन खूप आवडलं. पाटील म्हणले, महाराज चला ना घरी चहा प्यायला. महाराजांनी विचार केला, बोलवलंय कोणी? पाटलाने. एक वेळेस गाव नाराज झालं तरी चालेल, पण गावचा पाटील नाराज होता कामा नाही. इच्छा नसताना महाराज पाटलाच्या घरी गेले. पाटील असे समोर खुर्चीवर बसले, महाराज असे सोफा सेटवर बसले. पाटलानं पाटलीनबाईला सांगितलं, पाटलीनबाई जी 2 कप चहा करा. चहा येईपर्यंत महाराजांचा आणि पाटलाच्या गप्पा रंगल्या. आणि कुठून काय की पाटलाच्या कराट्याला कळालं की आपल्या घरी खूप मोठे महाराज आले. ते असं पळत आलं, असं पळत आलं, 120च्या स्पीडनं आलं. तसं सोफा सेटवर टुनकन बसलं, तसे महाराज टुनकनवर उडाले. त्याला बसायची शिस्त, ते काही शांत बसणाऱ्यापैकी नव्हतं. बरं आता गप बसावं का नाही? बसल्या बसल्या त्यांना महाराजांच्या मिशा धरायला चालू केला. महाराजांनी पाहिलं, महाराज म्हणले बाळा असं करू नये. पाटील म्हणले महाराज त्याला सवयची दोरीला लटकवायचे. कसं बसं पोरगं शांत केलं, तेवढा चहा आला. महाराज वैतागलेले, महाराजांना निघायचं होतं. महाराजांनी कपातला सगळा चहा बशीत वतला आणि बशी तोंडाला लावलं. महाराजांनी सुर्र केलं का पोरगं फुर्र करायचं, महाराजांनी सुर्र केलं का पोरगं फुर्र करायचं. आणि त्यातच त्याला झाली होती सर्दी. चहाची वाफ त्याच्या नाकात गेली आणि पोरग जोरात छी, आणि तो फितून गोळा सटकला तसा चहात अवघा रंग. महाराज म्हणले पाटील बुवा मला वाटते हा सोन्याचा तुकडा तुमचा सोन्याचा तुकडा म्हटलं की पाटलाला तर चार गुंड्याच सुटल्या. महाराज म्हणले पाटील बुवा तुमच्या आशीर्वादाने आपलंच आहे. महाराज म्हणले पाटील बुवा असे किती सोन्याचे तुकडे तुम्हाला? पाटील म्हणले महाराज तुमच्या आशीर्वादाने दोनच आहेत. महाराज म्हणले एक सोन्याचा तुकडा इथे तर दुसरा सोन्याचा तुकडा कुठे? पाटील म्हणले महाराज ते काय बाहेर तुमच्या बुटात पाणी टाकताय. विठाला विठाला. असे विचित्र लेकरं समाजात पाहायला भेटतात, पण अशा लेकरांचा आनंद भगवंताला होत नाही. तुकोबाराय सांगतात की जी मुलं आई वडिलांची सेवा करतात, संत सेवा करतात, थोर मोठ्यांचा आदर करतात, सत्याचं आचरण करतात, अशा लेकरांचा आनंद आपल्याला होतो यात नवल नाही. अशा लेकरांचा आनंद साक्षात जगाच्या मालकाला होतो. अभंगाचा दुसरा
कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र सात्विक.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तया सारिका वाटे देवा, तया सारिका वाटे देवा, तया सारिका वाटे देवा. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तया सारिक वाटे देवा, तया सारिक वाटे देवा, तया सारिक वाटे देवा,
तया सारिका वाटे
देवा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. सात्विक.
महाराज सांगतात जी सात्विक लेकरं आहेत अशा लेकरांचा आनंद भगवंताला होतो. मग महिला मंडळ आपल्या लेकरांचा आनंद जर भगवंताला व्हावा असं जर वाटत असेल तर आपण नामचिंतन करणं गरजेचं आहे. लक्ष देणे का, निज धर्म हा चोखडा, नाम उच्चारू घडोघडा. घडोघडी देवाचं नामस्मरण करणं हा आपला धर्म आहे. म्हणून परमार्थ करत असताना माणसानं सवडीनं नाही तर आवडीनं परमार्थ केला पाहिजे. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपणा जाणे. भजनाला सोडून संप्रदायाला किंमत, अहो कीर्तनाला तेवढी किंमत नाही तेवढी भजनाला किंमत आहे. ज्ञानोबाराय तर म्हणतात जैसे शरीर के लिए भोजन आवश्यक है वैसे आत्मा के लिए भजन आवश्यक है. जसं शरीराला भोजनाची गरज आहे तसं आत्म्याला भजनाची गरज आहे. मी तर प्रत्येकाला सांगेल तुम्हाला काय व्यसन करायचे ते करा. महिला मंडळ इथं कोणाकोणाचे ते पितात ते कळतं ना? हा, ते चांगलं कळतं आम्हाला. हा, तुम्हाला काय व्यसन करायचे ते करा, बाटलीनं नाही टँकरनं दारू प्या, आणि सगळी नशा करून झाल्याच्या नंतर आमच्या परमार्थाची नशा करा. जीवन जगत असताना साधू संतांच्या दिशेने चला तर आपल्या जीवनाची सार्थकता आहे. एक साधक माझ्या जगद्गुरु तुकोबारायांकडे आला आणि महाराजांना म्हणाला, महाराज तुम्ही म्हणतायत की सात्विक लेकरांचा आनंद भगवंताला होतो, पण सात्विक लेकरं हे कशावरून ठरवायची तेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
गीता भागवत
गीता भागवत
गीता भागवत
गीता भागवत
गीता भागवत
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत
गीता भागवत करीती श्रवण. महाराज सांगतात की जी मुलं गीता भागवताचं श्रवण करतात, अखंड विठ्ठलाचं चिंतन करतात, अशीच मुलं सात्विक आहेत. गीता भागवत या गुरुग्रंथाचा अर्थ असा आहे, गीता ही माणसाला जगावं कसं शिकवते आणि भागवत हे माणसाला मरावं कसं शिकवतं. 700 श्लोकाची गीता ही माणसाला 700 वर्ष जिवंत ठेवली यात काही नवल आहे, तर 7 कल्पापर्यंत जिवंत ठेवण्याचं काम गीता करते. आणि भागवत जिवंत माणसाला मुक्ती मिळते यात काही नवले, तर मेलेल्या माणसाला सुद्धा मुक्ती देण्याचं काम भागवत करते. म्हणजे दोन्ही श्रवण करणं आणि अखंड विठ्ठलाचं चिंतन करणं. जी मुलं अखंड विठ्ठलाचं चिंतन करतात, गीता भागवत या ग्रंथाचं श्रवण करतात, महाराज म्हणतात अशाच लेकरांना सात्विक म्हणतात.